नमस्कार, मी सविता पाटील. तर आज आले बघा मी शेतामध्ये. भरपूर दिवसापासून आलेली नव्हती, 8-10 दिवस झाले होते. चला म्हटलं आज जाऊन येऊ शेतामध्ये. तर बघा, भरपूर पाऊस झाला आमच्याकडे इकडे आणि खूप सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे, मस्त हिरवंगार. आणि इकडे बघा, माझ्या पाठीमागे दिनेशचे पप्पा शेळ्या चारतायत. आता तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर हे आहे आपलं फार्म हाऊस. आणि इकडे बघा, जास्वंदाचं झाड आहे, मस्त फूल आहे बघा त्याला, जास्वंदीचं फूल. किती सुंदर फुलं आलेली आहेत, मस्त एकच नंबर फुलं आलेली आहेत. आता आपण थोडं रस्त्यावर जाऊ. तर इकडे बघा, मी तूर लावलेली आहे. गवत पण झालेलं आहे, आता तिला निंदावं लागेल, पण पाऊस असल्यामुळे काही जमणार नाही आता. आणि इकडे आपल्या शेळ्या चरतायत. इकडे आहे समोर मक्का. तर इकडे आहे आपली मक्का, मस्त आहे मक्का. छान बिट्या पण काढलेल्या आहेत तिने मस्त. आणि छान प्लॉट बसलेला आहे यावर्षी मक्याचा, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस बघा, पाऊस पण आता जमा होतोय, लवकरच सुरू होईल तो असं वाटतंय आता. आणि इकडे आहे सीताफळाचं झाड. तर आता तुम्हाला दाखवते मी सीताफळ मस्त, एकच नंबर छान लागलेले आहेत मस्त.
यावर्षी मस्त सीताफळ भेटतील खायला. आता समोर जाऊ आपण. दिनेशचे पप्पा काय करताय बघू आपण. तसं माझं काही एवढं काम नव्हतं, पण घरी पण बसून बसून बोर होत होती. म्हटलं चला, मी पण येते तुमच्यासोबत. त्यांना शेळीचा चारा पाणी करायला यायचंच होतं. म्हटलं चला, मी पण येते सोबत. तर शेवग्याचा पाला पाडला त्यांनी शेळींसाठी. इकडे पण आहे सीताफळाचं झाड, याला बघू आपण. अरे वा, सीताफळ छान लागलेलं याला सुद्धा मस्त. आता आपण जाऊ आपल्या शेतात तूर बघायला. इकडे तूर लावलेली आहे मी आणि मध्ये गवत पण झालेलं आहे. काही ठिकाणी खूप बारीक गवत आहे, काही ठिकाणी खूप मोठं आहे. आता याला निंदावं लागेल. आणि इकडे बघा, पाऊस पडलेला होता शेतामध्ये. खूप पाऊस झालेला होता यावर्षी, मस्त पाऊस झाला. किती पाणी साचलेलं बघू शकता तुम्ही.
तर मोत्या बघा कसा पाण्यात गेला. चालला तो आता. शेळी आली इकडे.